फिलिस्तीन इतवा समर्थन करणार आहे इतवा अधिकार असो आमदार असून दिन ओहिंच्या विरोधात आहे आंदोलन अधिकार असो अधिकार असो ओहि सीता अधिकार असो अधिकार असो अधिकार असो ओहि सीता अधिकार असो भारत माता की जय वंदन मातरम वंदन मातरम आवाज तुझा शिव सेना आवाज तुझा शिव सेना वंदे मातरम वंदे मातरम अशा संसदेमध्ये शपथ घेत असताना हा एमआयएमचा ओएसी इथं सम... आपल्या भाषणामध्ये जय फिलिस्तीन असं म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या संविधानाचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे हा सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन असेल फिलिस्तींचं समर्थन असेल हे वारंवार ओएसीच्या वार बोलण्यातून वागण्यातून होत असताना कदापि भारतीय नागरिक हे गे टपून घेणार नाहीत आणि अशा जातीवादी पक्षाच्या प्रमुखाला आपण सगळ्यांनी जाप दिला पाहिजे मी खास था, त्याची खासदारकी रद्द झाली पाहिजे जेणेकरून या देशाबरोबर त्यांनी केलेला हा देश ड्रॉ आहे कारण भारतात राहून फिलिस्तींचं समर्थन करायचं पाकिस्तानाचं समर्थन करायचं या देशद्रोहामुळे त्याची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि एम आय एम पक्षाच्या ह्या ओएसीचा आम्ही जाहीर निषेध करत चप्पल

आपला नाम करता लोकशाही मंदिर जातो या ठिकाणी घोषणा केलं की जे तुम्ही ते आंदोलन करतंय नेमकी काय भावना आहे या देशाचं सर्वोच्च मंदिर म्हणून या भारताची संसद आहे आणि या संसदेमध्ये आज देशातले सर्व खासदार शपथ घेत असताना प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्मात असेल आपल्या आपल्या सगळ्या गोष्टींचा जे घोष केला आणि हे करत असताना हैदराबादचा यम आय एमचा खासदार ओएसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे भारतात राहून ओएसी सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन करत आलेलं आहे भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओएसी करत आहे मी या देशद्रोहाचा गुन्हा ओएसीवर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओ जागेवर धडा शिकवला पाहिजे जेणेकरून अशा पद्धती हिंमत पुन्हा भारतात कोण करणार नाही आणि हे खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओळसी गद्दारी आहे असं मी समजतो हे केवळ शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाची भूमिका आहे का संपूर्ण सेनेची असं संपूर्ण शिवसेनेची अशी भूमिका आहे भारतामध्ये आपण ज्या जातीत जन्मलो ज्या धर्मात जन्मलो त्याचा जय म्हणण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे जय मी म्हणू शकतात जय हिंद म्हणू शकतात जय भीम म्हणू शकतात पण भारतामध्ये ओएसीने आज तुम्ही बघितलं असेल हे म्हणत असताना त्यांनी त्याच्याबरोबर जय फिलिस्तीन म्हणले म्हणजे खऱ्या अर्थानं ही पाकिस्तानी औलादी या पद्धतीनं भारतामध्ये त्यांचे अनुवाई तयार करून या देशाला कीड लावण्याचं काम ओ सी करत आहेत मी ओ एसीचा तर जाहीर निषेध करतो पण ओ एसीचं समर्थन करणाऱ्या एम आय एम पार्टीचा सुद्धा जाहीर करून या सोलापूर शहरामधून एम आय एम पार्टीला हद्द पार केल्याशिवाय शिवसेना कदापि कब असणार नाही ओएसीचा एकही पिलावळ एकही नगरसेवक असेल एकही आमदार या सोलापुरामध्ये निवडून येणार नाही ही मी आज तुम्हाला जाहीर सांगतो भारतामध्ये राहून ओएसीन वे कित्येक वेळा त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानाच समर्थन केलेलं आहे फिलिस्तींच आज तरी जाहीर संसदेमध्ये जय ही म्हणून खऱ्या अर्थाने या संविधानाचा अपमान केलं कारण तुम्ही जय मीम म्हणणं हे बरोबर आहे जय भीम म्हणू शकतात जय हिंद म्हणू शकतात पण जय फिलिस्तीनी म्हणून या देशामध्ये दे वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम आता जातीवादी वयसी करत असेल तर आम्ही खराबिक माझं शत्रुत्व नाही पण भारताच्या मुख्य संविधानामध्ये आपण शपथ घेत असताना हे संसदीचा अपमान आहे असं मी म्हणतो त्यांना जर हे सगळं तरी राजकीय भाषणाच्या वजावर केलं असतं तर त्या गोष्टीला काय महत्व नव्हतं पण आज शपथ घेत असताना हे सगळं करणं म्हणजे भारतामध्ये वेगळ्या पद्धतीचा पायंडा पाडण्याचं काम आणि एक वेगळ्या पद्धतीनं या देशाला तोडण्याचं काम हे करत आहे सांगितलंय जय मीम म्हणू शकतात जय भीम म्हणू शकतात जय हिंद म्हणू शकतात जय तेलंगणा म्हणू शकतात पण जय फिलेस्टिन म्हणणं त्यासाठी आपला जय जय अमेरिका म्हणलं असते जय इंग्लंड म्हणलं असते मी इंग्लंडचंही समर्थन करणार नाही अमेरिकेचंही समर्थन करणार नाही या भारताच्या संविधानामध्ये या हिंदुस्थानामध्ये जे काय म्हणायचं ते फक्त जय भारत म्हणावं लागेल जय हिंद म्हणावं लागेल या पलीकड या पाकिस्तानी पिलावळांना आम्ही भारतामध्ये कोणतीही दुसरी गोष्ट देऊ देणार नाही छत्रपती शिवाजी महाराज